श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पूजागृहात या गोष्टी अजिबात ठेवू नका, नाहीतर पैसे रात्रभर पाण्यासारखे वाहून जातील. घरातील मंदिर हे असे ठिकाण आहे जे घरात समृद्धी आणते. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजास्थान म्हणजे अशी जागा आहे जिथे तुम्ही देवाचे स्थान अशी जागा आहे जिथे तुम्ही देवाचे ध्यान करता, प्रार्थना करता आणि पूजा करता. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीचे मन अशांत असेल तर तो पूजास्थळात किंवा मंदिरात बसून मनशांतीसाठी प्रार्थना करतो. या ठिकाणी आढळणाऱ्या ऊर्जेने घर चालते, ज्याचा परिणाम घरातील सर्व सदस्यांवर आणि घराच्या समृद्धीवर होतो. परंतु जाणून बुजून किंवा नकळत आपण पूजागृहात ठेवलेल्या वस्तूंवर परिणाम करतो. आपण त्याकडे लक्ष देत नाही, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पूजेच्या शुभ प्रवाहातही घट होते, ज्याचा थेट परिणाम कुटुंबातील सदस्यांवर होतो, ज्यामुळे त्यांच्या प्रगतीत अडथळा येतो आणि कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम कमी होऊ लागते. परंतु कधीकधी योग्य पद्धतीने पूजा करूनही तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येत नाहीत किंवा पूजा करताना तुमचे मन अनेकदा अस्वस्थ असते. तर आम्ही तुम्हाला सांगतो की कधीकधी यामागील कारण वास्तुदोष देखील असते. वास्तुशास्त्रात मंदिराशी संबंधित अनेक नियम सांगितले आहेत, ज्यांचे पालन करून तुम्ही तुमचे जीवन समृद्ध करू शकता. तुम्ही घरातील वास्तुदोष दूर करू शकता. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. नंबर एक, वास्तुशास्त्रानुसार पूजा कक्षात एकाच देवदेवतांच्या अधिक मूर्ती कधीही ठेवू नयेत. वास्तूमध्ये ते अशुभ मानले जाते. नंबर दोन, राहू, केतू, शनिदेव आणि कालीमातेच्या मूर्ती कधीही पूजा कक्षात ठेवू नयेत, कारण हे सर्व देवदेवता भयंकर श्रेणीत येतात आणि त्यांची पूजा करणे अत्यंत कठीण आहे. क्रमांक तीन, मंदिरात तीक्ष्ण वस्तू ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे कुटुंबातील स सदस्यांमध्ये कलह निर्माण होऊ शकतो. कात्री किंवा इतर कोणत्याही तीक्ष्ण वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि अशा वस्तू मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी ठेवणे योग्य नाही. घरातील मंदिरात कात्रीसारख्या वस्तू ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम कमी होऊ शकते आणि कलह सुरू होऊ शकतो. क्रमांक चार, जर तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात शिवलिंग ठेवायचे असेल तर लक्षात ठेवा की त्याचा आकार अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग हे खूप संवेदनशील मानले जाते. जर तुम्हाला मोठे शिवलिंग ठेवायचे असेल तर घराबाहेर एखाद्या भांड्यात शिवलिंग ठेवले चांगले. क्रमांक पाच, भैरव बाबांची मूर्ती ही भगवान शिवाचे दुसरे रूप आहे. त्यांची मूर्ती पूजा कक्षात देखील ठेवू नये. याचे कारण म्हणजे भैरव बाबा हे तामसिक देवता आहेत आणि त्यांची पूजा तंत्रमंत्राद्वारे केली जाते. तर कौटुंबिक जीवनात सुख, शांती आणि प्रेम अपेक्षित असते.
भैरवांना आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही आठ वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना अन्न देऊ शकता. क्रमांक सहा, शनिदेव न्याय आणि कर्माचे फळ देतात असे मानले जाते. त्याला शनीचा देव म्हणतात. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की शनिदेवाची वाईट नजर कोणत्याही व्यक्तीवर संकट आणू शकते, म्हणून घरात शनिदेवाची मूर्ती ठेवणे टाळावे. क्रमांक सात, पूजा कक्षात निर्माल्य जमा होऊ देऊ नये. निर्माल्यामध्ये अगरबत्ती, फॉईल, शिळी फुले, माळा किंवा पूजेशी संबंधित इतर कोणत्याही निरुपयोगी वस्तूंचे रिकामे पाकिटे असतात. या गोष्टी पूजा कक्षातून ताबडतोब काढून टाकल्या पाहिजेत. या गोष्टी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि गरिबीला देखील आमंत्रण देतात. अशा गोष्टींमुळे वास्तुदोष किंवा मंगळदोष देखील होतात, म्हणून पूजा कक्षात निर्माल्य जमा होऊ देऊ नये. बांधकाम पूर्णपणे स्थिर होऊ द्या. क्रमांक आठ, पूजा घराच्या नियमानुसार देवाला अर्पण केलेला प्रसाद अर्पण केल्यानंतर तो पूजा घरातून काढून टाकावा. खरं तर देवाला अर्पण केलेला प्रसाद अर्पण केल्यानंतर तो अशुद्ध होतो, म्हणून पूजा घरात देवाला अर्पण केलेला प्रसाद अर्पण केल्यानंतर लगेच काढून टाकावा. सर्वांमध्ये नैवेद्य वाटून घ्या आणि मंदिर स्वच्छ ठेवा. क्रमांक नऊ, मी तुम्हाला सर्व सर्वांना सांगते की चामड्यापासून बनवलेल्या वस्तू कधीही घरात मंदिरात ठेवू नयेत. यामध्ये पर्सपासून बेडपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. मंदिरात या गोष्टी ठेवल्याने अनेक वास्तुदोष होतात. तसेच पूजा कक्षात अशा गोष्टी ठेवल्याने घरात नकारात्मकता येते आणि या गोष्टी मंदिरालाही अपवित्र करतात. म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू कधीही मंदिरात ठेवू नये. क्रमांक दहा, पूजा कक्षात किंवा आजूबाजूच्या घड्याळ ठेवू नये, कारण ते एखाद्याला पूजेवर लक्ष केंद्रित करू देत नाही. ते मन आणि हृदय दोन्हींवर निराशा आणते. ते वास्तुदोष देखील निर्माण करते. याशिवाय अध्यात्माशी जोडण्यासाठी आणि देवाचे ध्यान करण्यासाठी मंदिरात घड्याळ ठेवू नये. क्रमांक अकरा, मित्रांनो, जर तुम्ही आरती करत असाल तर दिव्यात पुरेसे तूप टाका, जेणेकरून पूजा दरम्यान दिवा विझू नये. पूजा दरम्यान दिवा विझला तर तुम्हाला पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाहीत. क्रमांक बारा, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की घरातील पूजास्थळी लोखंडी धातूच्या वस्तू ठेवणे शुभ नाही, कारण त्यामुळे शनीचा दुष्परिणाम होऊ शकतो. तसेच व्यक्तीच्या जीवनातील समस्या वाढू शकतात. क्रमांक तेरा, पूजागृहात तुटलेली भांडी ठेवल्याने आर्थिक संकट येते, म्हणून पूजा भांडी तुटलेली नाहीत याची खात्री करण्यासाठी नेहमीच लक्ष ठेवले पाहिजे. तुटलेली पूजा भांडी वापरू नका, असे करणे खूप अशुभ मानले जाते. कोणत्याही प्रकारचा दोष टाळण्यासाठी आणि या गोष्टींमुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे होऊ श नयेत म्हणून अशा गोष्टी ताबडतोब घराबाहेर ठेवाव्यात. पूजास्थळी नेहमी योग्य भांडी वापरावीत, ज्यामुळे जीवनात सकारात्मकता येते. क्रमांक चौदा, तुम्ही पूजास्थळी कधीही देवाच्या मूर्ती जमिनीवर ठेवू नयेत. जमिनीवर ठेवलेल्या मूर्ती घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात.
मूर्ती स्थापित करण्यापूर्वी जमिनीवर स्टूल किंवा कापड ठेवा. तसेच तुम्ही मूर्ती कधीही भिंतीवर ठेवू नये. क्रमांक पंधरा. घराच्या मंदिरात माचीसच्या काड्या ठेवण्यास मनाई आहे. असे मानले जाते की घराच्या मंदिरात मासी माचीसच्या काड्या ठेवल्याने घराची शांती बिघडते आणि एखाद्या व्यक्तीला कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागते. क्रमांक सोळा. तुटलेल्या किंवा तुटलेल्या मूर्ती आणि चित्रांसह पूजा केल्याने शुभ परिणाम मिळत नाहीत आणि नकारात्मक ऊर्जा वास करते. अनेक वेळा आपण जाणून बुजून किंवा नकळत तुटलेल्या मूर्ती सोडतो, ज्याचा कुटुंबातील सदस्यांना अशुभ परिणाम होतो. अशा तुटलेल्या मूर्ती आणि चित्रांमुळे घरात वाईट घडते. परंपरेनुसार तुटलेल्या मूर्ती आणि चित्रे वाहत्या नदीत फेकून द्यावे. क्रमांक सतरा. जर तुमच्या पूजाघरातील देवतेचे कपडे फाटले असतील किंवा पूजा आसन फाटले असेल तर ते ताबडतोब काढून टाकावे. या गोष्टी पूजेवर लक्ष केंद्रित करताना अडथळा ठरतात आणि गरिबीकडे नेतात. या नकारात्मक गोष्टींमुळे प्रार्थनांचे कोणतेही सकारात्मक परिणाम होत नाहीत. या गोष्टी अशुभ मानल्या जातात. पूजाघरातून या गोष्टी एक एक करून काढून टाकाव्यात आणि नवीन गोष्टी आणाव्यात, जेणेकरून जीवनात समृद्धी मिळेल आणि पूजेचे परिणाम देखील मिळतील. क्रमांक अठरा. आजच्या काळात बहुतेक लोक इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स वापरतात. अशा परिस्थितीत जर तुम्हीही हे वापरत असाल तर ते ताबडतोब काढून टाका. अशा गॅजेट्समुळे ध्यानात अडथळा येतो आणि वास्तुदोष देखील निर्माण होतो. हे टाळण्यासाठी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वापरू नका. क्रमांक एकोणीस. वास्तु वास्तुशास्त्रानुसार चुकूनही मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो ठेवू नये. असे म्हटले जाते की घरात मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो ठेवणे देवाचा अपमान आहे. तुम्ही पूर्वजांचे फोटो घराच्या दक्षिण दिशेला ठेवू शकता. हिंदू धर्मात देवतांची पूजा करण्याचा नियम तसेच पूजा कक्षात कोणत्याही साधू किंवा संतांची मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्यांचे चित्र कोणत्याही मूर्तीवर लावू शकता. क्रमांक वीस. घरातील पूजा कक्षात कधीही तुटलेली किंवा चुरगळलेले तांदूळ ठेवू नका. तसेच जुने तांदूळ ठेवू नका, कारण असे केल्याने जीवनात नकारात्मक ऊर्जा येते. म्हणून तांदूळ हळदीत भिजवून ठेवा. क्रमांक एकवीस. मंदिरात शंख ठेवणे खूप शुभ मानले जाते. शंख हा धनाची देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या व्यक्तीला संपत्ती मिळते. मित्रांनो, पूजागृहात ठेवलेले शंकर तुटू नये याची विशेष काळजी घ्या. क्रमांक बावीस. रुद्राच्या रूपातील कोणत्याही देव किंवा देवीचे चित्र घरी लावू नये आणि पूजागृहात ठेवू नये. असे चित्र किंवा मूर्ती ठेवल्याने दुर्दैव येते. याशिवाय फाटलेली धार्मिक पुस्तके देखील ठेवू नये. क्रमांक तेवीस. धार्मिक ग्रंथांनुसार महाकालीला देवी पार्वतीचे रूप मानले जाते. महाकाली ही देवी पार्वतीचे सर्वात भयंकर रूप आहे. पूजागृहात तिची मूर्ती ठेवल्याने किंवा ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. घरात वाढ आणि अशांततेचा संवादही वाढतो. जर तुम्हाला शांती आणि आनंद हवा असेल तर चुकूनही महाकालीचे चित्र लावू नका.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.